हाय, नमस्कार सगळ्यांना. तर
नमस्कार सगळ्यांना.
पुढं
त्याला बघ, त्याला बघ,
आ, थांबा ना भया.
शंभू गाडी चालवत आहे.
हा, थांबवतोय.
तर आता आम्ही ना चाललोय बिग वन ला आणि काल रात्री रात्र झाली बघा आम्हाला यायला. आम्ही गेलतो.
कुठे गेलता सगळ्यांना माहितीये कुठे गेलतात ते.
तर चला आता आम्ही सगळी तयार होऊन मम्मी पप्पा सुद्धा आम्ही निघालोय बिग वन ला, कारण तिथं आहे एका पाहुण्याचं लग्न, तर ती पण तुम्हाला दाखवते. आणि तसंच मी जाणार आहे मामासोबत बारामतीला उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी.
हम्म. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या, शाळा भरताना ही आता सुट्टी यायला लागली.
उन्हाळा संपला, पावसाळा पावसा पावसाळा आता चालू झाला हाय का नाही आतेबाई?
हा, उन्हाळा नाही, पावसाळा फिरायचा आहे.
उन्हाळा पावसाळा कशाचं मामा नेलं तिकडं, म्हणलं हिरवगार झाडी डोंगर ही सगळं आहे तिकडं.
आ? पण फिरून आलात का नाही लांब लांब?
हो दाजी, त्यातलं काय नव्हतं सांगा.
काय
सगळं होत.
झाडी होती, डोंगर होतं, पाणी होतं,
काय नव्हतं.
अजून
सगळं होतं,
आपण धबधब्याला गेलो तिथं किती पाणी होतं सांगा.
पण पाणी होतं का नाही?
त्या पाण्याला काय काय धबधबा होता पण त्याला पाणीच नव्हतं.
पाणी होतं का आतेबाई?
आणि तिथं कुठं
कमी होत होय. बर, तर आता सगळी तयार झाले तर आणि सगळे चालले तर बघा बिगवनला.
चौताड्याला गेलतो. हा, चौताड्याला गेलतो धबधबा बघायला, पण तिथं नव्हतं.
तर
आणि तिथलं रहस्य काय माहिती का, तिथं नाही का रामाने बाण मारून सीतेसाठी पाणी उत्पन्न केलं.
उत्पन्न केलं अजून आहे ना
अजून आहे तिथं पाणी, पण आता धबधबा सध्या काय चालू नाही, कारण नाही का पाऊसच नाही औंदा, त्यामुळं.
औंधा पुढच्या वर्षी.
तर मी आज ना पंजाबी लुक केलाय, कशी वाटते सांगा. आणि पहिल्यांदा नाही का विणी का. तर चला.
छान छान वाटते, लय भारी.
आणि मम्मी पप्पा सगळे निघाले तर, आणि मम्मी पप्पा नाही का तिथनंच माघारी यायचं होतं भिगवण मधनं लग्न वगैरे लावून. आणि आम्ही जाणार आहे शंभू मामा मामी मी आणि आजीबाई, आम्ही जाणार आहे बारामतीला.
बारामतीला.
भाजी भाजी माझी
<laughs> नात नात
आजी माझी लई काळजी करतात.
माया करतात. तर इकडं कोण कोण आहे? इकडं बघा शंभू उशीर झालं थांबला, इथं गाडी वळवायची आहे, ह्याला ड्राईव्ह करतोय. इकडं पिवड्या हाय, कृष्ण हाय. धरा आता कॅमेरा तुमचं, तुम्ही बोला, आम्ही जातो आता गाडीवर.
ती जर गाडी चालवायला लागला का नाही माझं नुसतं धाक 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 धाक.
हा धर ही वळवताना घे मग, चल.
बघ पिवडी, पिवडीला कर्ट घालायचं आहे पण ती काय घालून द्याय नाही.
पिल्या दमाने हा, दमाने घ्या, चला दमाने पिलू.
चला हा काही पिवडे बाय बाय नकोय.
सरकी पा पाय पाय ये ना सर, माग सरकी.
पिवडे पिवडे बाय पिवडे केलतं की पिवडीन बाई केलतं वाटतं.
तिला बाय पण.
चला बाबा, मला तर लय भी वाटतं. ही चालली बघा आता. चला ही आणली बघा ह्यानी गाडी.
जाऊ द्या, हे असं करते.
शंभू पण चांगला गाडी चालवायला शिकलाय. ए बांधाव नको नेऊ सरळ आण. कुठे बांधाव चाललेली काय? पिवडे बाय. तक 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 मम्मीला करती बाय.
बसा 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 म्हण पप्पाला, पप्पाला म्हणा बसा लवकर.
मम्मीला बाय बाय करत होती, मम्मी नाही पाहिलं.
आता बघा लग्नाच्या ठिकाणी पोहोचलोय आम्ही.
माननीय श्री तानाजी वाकसे, माजी सरपंच भिगवण यांचा या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
इथं लग्न आहे बघा आणि पाठीमाग ना डिक्सचा पूल आहे इकडे बघा, नदी वगैरे मस्त पैकी. आणि आम्ही इथंच आहे कारण पिवड्या झोपली बघा इथं, निवांत झोपली. आणि मम्मी आणि पप्पा काय आले नाहीत आणखी.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणे सेवरं
मोबाईलवर नको गोळा करू ग बस.
लेण्याद्रे गिरिजात्मकमसुरवरं विघ्नेश्वर ओझरं ग्रामोर जनसंस्थितो गणपती कुर्या शुभमंगल सावधान. गंगा सिंधू.
आता जेवण वगैरे झालं आणि इकडे फोटोशूट चालू आहे बघा मामाचं, फॅन्स भेटले तर. आणि मस्त असं नदी किनारी लग्न होतं बघा, जेवण वगैरे केलं आणि इकडं आता निघायच्या तयारीत आहे बघा आम्ही. इकडं पप्पा इथं, तर यांचं चालू आहे बघा फोटोशूट. लय फॅन्स भेटले बघा इथं, सगळी येतात सेल्फी वगैरे काढतात. तर आता आम्ही आलोय रुखवत बघायला. इकडं बघा आमचे फॅन भेटले. असा रुखवत आहे बघा इकडं. मामी बघितला का कधी रुखवत?
बघितलं बाय, तुमच्या लग्नात द्यायला सोपं पडल परत.
<laughs> हा, माझ्या लग्नात कसा रुखवत द्यायचा ते बघून घेतात.
काय झालं? त्याच्यामुळेच बघतोय आम्ही, निरीक्षण करतोय जरा.
होय होय त्याच्यामुळे आम्ही दोघी बघतोय वा.
तुझ्या लग्नात द्यावं लागणार, त्याच्यावर काय काय आहे काय काय नाही. तुमची काळजी, बाकी काहीच नाही.
होय, म्हणजे आधीच बघून ठेवायचं का काय काय असतं.
याच्यापेक्षा अजून जास्त काय देता येईल ती बघतो याच्यात कमी.
होय, वॉशिंग मशीन राहिली, कूलर राहिला. हा अजून होय.
अजून आणखीन
पिवळे काय पाहिजे? पिवळे काय पाहिजे?
तुम्हाला बी देतो आणि तुमच्या बरोबर सगळ्यांना देतो नका टेन्शन.
बर बर बर,
दिल तेवढं कमीच आहे का बाय, लय देते ती.
बघून घ्या. होय, बघून घ्या बघून घ्या.
गिरणीपासनं पाक सगळ्याच्यापासून देते ती.
त्यात माझ्या लग्नात लय द्यायचं बघून घ्या.
मग होय, बरोबर आहे की.
बरोबर आहे का नाही?
भरपूर द्या तुम्ही पुरीला मग. हा, मला बोलाव गं बाय, मी येते तुझ्याकडे.
आता ते
हो, कुरवण्याची आहे.
बर बर बर, हा
मी कुरवण्याची आहे बघा.
बर
हा, मला बोलव, मी सांगते काय काय घ्यायचं.
बर बर बर.
हा, मम्मीला पप्पाला पाक धुवून काढायचा.
हा
पप्पाला मम्मीला का मामाला मामीला काढायची धून नाही, त्यापेक्षा काय करू, सगळ्या मामांना आणि मामीला जिंकून टाकू.
मामा मामीला
सगळ्यांना सगळ्यांना इकडून कशाला टाकायचं होय?
बर,
अहो लग्न होतंय की चांगलं. मग काय
चला लय झाल्या गप्पा. काय जांभळी.
कधीच्या गाडीला हे इथं ना वाईट
हे
बोला
अशा इकडे बघ ना, इकडे बघ ना, इथं ना सगळं पाणी पाणी असं. ज्यावेळेस पावसाळ्यात नाही का पाणी साठते इथं नदीचं पाणी, नदीची जागा आहे बघा इकडे. ही नदी आहे, इथून हे ना मुरुम भरायचं काम चालू आहे, माती काढायचं. इकडे रानं भरून घेतात लोक ना. तर इथं सगळं पाणी पाणी असतं या पाच रस्त्यापतवर पाणी असतं. ही डिकसळचा पूल आहे बघा इकडच्या साईडला. बघताय तुम्ही पाणी प्रत्येक वेळेस जाता येताना किंवा मी पण दाखवतो आणि व्हिडिओ मध्ये ना ही पूर्ण पाणी असते भरलेलं. आता हे खाली झाले ना, तर ह्या ठिकाणी लग्न झाले आज. पहिल्यांदा झालं असं लग्न अशा माझी मला असं वाटतंय.
ए चला चला
चला तिकडं रील्स काढायची मला.
मामा कॅमेरा घेऊन बसलाय बघ की, चल की, चल ना, असंच चल जात.
चला. मामा काय शूटिंग चालू का मामाचं?
कधी पण आहे ना
काय करतात मामा? काय करतात? <laughs>
थोडं हायलाइट दिसते, अंडरला ठेवून टाकायचं फोटोलाच.
तर फायनली बघा आता दाजी आणि मी आलोय घरी जिंतीला. आणि स्वीटी, शंभू, पूजाची मम्मी, पूजा पाणता त्या पिहू, कृष्णा ही सगळी गेली बारामतीला. तर स्वीटी म्हणली आता दोन चार दिवसांनी नाही का स्वामी मामाचा वाढदिवस आहे एक तारखेला, नंतर ना पांडू मामाचा आहे, मला पण आहे तर सुट्ट्या, तर मी राहते पूजा मामीपशी, प्रियंका मामीपशी, म्हणून स्वीटी पण गेले बारामतीला. तर स्वीटी पण आता तिकडंच थांबणार आहे दोन चार दिवस आणि दोन चार दिवसांनी मी आणि दाजी पण जाणार आहे बड्डेसाठी. तर आत्ता सध्या आम्ही दोघंच घरी आहेत बघा, कोणी सुद्धा नाही, काय सुद्धा करमायचं नाही, घर सगळं मोकळं मोकळे. सकाळी सगळा कालवा होता, कृष्णाचा वेगळा, पिहूचा वेगळा, लेकरांचा वेगळा, सगळ्यांचा धिंगाणा होता. आता सध्या आम्ही दोघंच आहेत. आता लाईट येईन आता संध्याकाळ, सॉरी दुपारचे तीन वाजून गेले तर चार वाजता आता लाईट येते.
चार वाजता.
तर थ्री फ्यूज आली की पाणी चालू करायचं, आपल्या भुईमुगाला आज पाणी देऊन घ्यायचंय. तर चला आता राहिलेली कामं घेते उरकून आणि लाईट आल्यावरती पाणी चालू करते. तर व्हिडिओला इथं चेंज करते. बाय.
बाय.